महाराष्ट्रात राहत आहात तर महाराष्ट्र राज्याची राजभाषा मराठी आलीच पाहिजे आणि हा नियम केंद्र शासनाच्या कार्यालयातील व्यवहारांना आणि तेथे काम करणाऱ्या अमराठी कर्मचारी व अधिकाऱ्यांनाही लागू आहे, याची जाणीव करून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जुईनगर येथील विविध शासकीय आणि खाजगी बँकांना सूचना वजा इशारा दिला आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सर्व बँकांचे व्यवहार हे इंग्रजी आणि हिंदी बरोबर मराठीत सुद्धा झाले पाहिजे याचा आग्रह धरला होता आणि त्या संदर्भात महाराष्ट्रातल्या विविध शहरांमध्ये महाराष्ट्र सैनिकांकडून सर्व बँकांना शांततेच्या मार्गाचं निवेदन देण्याचे आम्ही सुरू केलेलं आहे. त्याच पद्धतीने नवी मुंबई मनसेने सुद्धा आज जुईनगर इथल्या SBI ब्रांचमध्ये आज इथले जे काही ब्रांच मॅनेजर आहेत, जे प्रामुख्याने मराठी आहेत, आम्हाला त्याचा अभिमान आहे, त्यांना आज निवेदन दिलंय. दुर्दैव असं की इथे सुद्धा असणाऱ्या SBI ही एक सरकारी बँक आहे, तरी सुद्धा इथले व्यवहार आपण पाहताय, सगळे अर्ज असतील, नवीन अकाउंट काढण्यापासून ते चेकपर्यंत हे सगळे जे अर्ज आहेत ते फक्त हिंदी आणि इंग्रजीत आहे. आज आम्ही त्यांना निवेदन दिलंय, आठवड्याभराची मुदत दिली, सोबतच उजळणीचं पुस्तक दिलेलं आहे. आपल्या प्राथमिक शिक्षणाचा पहिला टप्पा असताना आपल्याला हे उजळणीचं पुस्तक होतं, ज्याच्यामध्ये मराठी आकडेवारी आहे, ज्याच्यामध्ये क ख ग घ ज्ञ पर्यंतच्या गोष्टी आहेत, बीजगणित आहे, गणित आहे, याची आठवण आज आम्ही दिलेली आहे. दुर्दैव आहे की आतमध्ये प्रवेश केल्यानंतरचे सगळे बोर्ड हे फक्त इंग्रजी किंवा हिंदी भाषेत आहे. आम्ही विनंती केली आहे, जर या विनंतीला मान नाही दिला तर आठवड्याभरानंतर मनसे स्टाईल नक्की इथे या ब्रांचमध्ये आंदोलन होईल. ब्रांच मॅनेजरांनी उत्तर दिलंय की आमच्या हेड ऑफिसमधून या गोष्टी आलेल्या नाही आहेत, तर आम्ही त्यांना तेही सांगितलेलं आहे की आता आपण ताबडतोब पत्रव्यवहार करा. त्या पत्रव्यवहार केल्यानंतर त्याची प्रत आम्हाला एक द्या. आम्ही सुद्धा SBIचं जे बेलापूरचं हेड ऑफिस आहे तिथे सुद्धा काही दिवसांमध्ये जाणार आहोत आणि त्यांना या गोष्टीची आठवण करून देणार आहोत.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.